G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पुरात शाळेचे साहित्य वाहून गेल्याने पिंपरी ग्रामपंचायतकडून पुन्हा शाळेला साहित्य दिले सप्रेम भेट. हिंगोली जिल्ह्यातील पिंपरी बुद्रुक येथे कयाधू नदीला आलेल्या पुरामुळे 2 सप्टेंबर रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी बुद्रुक येथील शाळेचे आर्थिक नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झाले. शाळा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि धनंजय कदम यांनी ग्रामपंचायतीला विनंती केली व ग्रामपंचायतने लगेच होकार दिला. धनंजय कदम यांच्या पाठपुराव्यांनी काही दिवसात शाळेमध्ये शालेय साहित्य, संगणक, साऊंड बॉक्स, टेबल, कपाट, खुर्च्या इत्यादी साहित्य ग्रामपंचायततर्फे शाळेला भेट दिले. यावेळी शाळेतील मुख्याध्यापिका पद्मशाली मॅडम, पाटील सर, एरवाड सर, कल्पना जाधव मॅडम व सर्व गावकरी मंडळी, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापिका पद्मशाली मॅडम यांनी गावकऱ्यांचे, ग्रामपंचायतचे आभार मानले. पाटील सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. GTV Maharashtra news, Akhada Balapur प्रतिनिधी संतोष जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.